मित्र, आपण आता या स्पॉटला अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर गाव या ठिकाणी या गावामध्ये आहोत. मित्रांनो, राजदीप फाउंडेशन आपल्याला माहिती आहे, प्रत्येक ठिकाणी फाउंडेशन वेगवेगळे कामं करतात, सामाजिकाचे कामं करतात आणि एक आगळं वेगळं फाउंडेशन राजूर या ठिकाणी आहे, राजदीप फाउंडेशन. दरवर्षीप्रमाणे नित्यनियमाप्रमाणे ते राजदीपचा राजा गणेशोत्सव मंडळ जे आहे ते एक सुंदर पद्धतीने गणेशाची आराधना आणि त्या ठिकाणी आरस करीत असतात. पाठीमागच्या वर्षी सुद्धा आपण कव्हरेज करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ह्या वर्षी सुद्धा आपण बघितलंय की जे भात लागवड असेल किंवा आदिवासी समाज असेल, आदिवासी समाजाची जे संस्कृती जपण्याचं काम या वर्षीचा दिखावा खरं तर राजदीपचा राजा या गणेशोत्सव मंडळाने करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पाठीमागच्या वर्षी जे सर्व पर्यटन स्थळ असतील ते सर्व पर्यटन स्थळ या राजदीपचा राजा गणेशोत्सव मंडळाने सर्वांना आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या शाळांनी या ठिकाणी भेटी दिल्यात, वेगवेगळ्या शाळांनी प्रोत्साहित करण्याच्या, छोट्या छोट्या मुलांना प्रोत्साहित करण्याचं काम करत तर या मंडळाने केलं. या मंडळाचे सगळे सर्व सर्व एकटा व्यक्ती काहीच करू शकत नाही, परंतु हे फाउंडेशन फाउंडेशनचे जे सर्व सदस्य आहेत या सर्व सदस्यांनी जे काही एफर्ट घेतलेले, जी मेहनत घेतलेली आहे आणि ती मेहनत इतरांच्या प्रेरणादायी असणारी, आपल्याला जे काय मिळतंय परंतु आपल्यातून काहीतरी लोकांना सुद्धा प्रेरणा मिळावी, लोकांच्या जीवनामध्ये सुद्धा कॉन्ट्रीब्युट व्हावं. खरं तर या राजदीपचं जे काही फाउंडेशन आहे, राजदीपचा राजा गणेशोत्सव मंडळ असेल, यांचं कायम सातत्य काम असतं. याच्या फाउंडेशनचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सर्वप्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपण सुद्धा सदस्य आहात, डॉक्टर आहेत. इथं आपल्याला माहिती आहे की अभिनय लांडगे हे डॉक्टर पेशावरी डॉक्टर आहे. ते राजूर या ठिकाणी लोकांना सेवाही देण्याचं काम करतात. त्याचबरोबर हे उत्तम पद्धतीचं फाउंडेशनही त्यांच्या संकल्पनेतून सर्व मित्रमंडळी साकारत असतात. खरं तर राजदीपचा राजा हे फाउंडेशन का अशी संकल्पना डोक्यामध्ये आली डॉक्टर साहेब, काय सांगाल?
ॲक्च्युली आमचा सामाजिक उपक्रम दोन तीन वर्षापासून चालूच होते, म्हणून त्याला एक थोडं स्वरूप देण्याचं काम ह्यावर्षी आम्ही केलं. मी राजदीप फाउंडेशन ही याची सुरुवात केली. एक विचारी सर्वजण आम्ही एकत्र आलो आणि यातून आम्ही सामाजिक काम करायची सुरुवात केली. तर ह्या मागच्या वर्षी आम्ही राजदीप गणेशोत्सव केला, तर त्यावेळेस अकोले पर्यटन ही थीम होती. त्यातून फक्त आरास न उभारता त्यातून लोकल टुरिझम प्रमोट व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न केले. माहिती पुस्तिका प्रकाशित केली. अकोले तालुक्यातील जेवढे पर्यटन स्थळे होती त्यातली माहिती लिहिण्यात आली. जे ज्यांना लिखाणाची आवड आहे ते आमच्यासोबत आले आणि आम्ही एक माहिती पुस्तिका तयार केली. त्यात आम्ही लोकल टुरिझम जे करतात, टेंटिंग कॅम्पिंग व्यवसाय करतात, त्यांचे नंबर्स प्रकाशित केले. त्याचा हेतू हाच की लोकल टेंटिंग कॅम्पिंगवाल्यांचे जो व्यवसाय आहे त्याच्यात वाढ व्हावी आणि त्यांचे नंबर लोकांपर्यंत पोहोचावे. मागच्या वर्षीचा गणेशोत्सव झाल्यानंतर यावर्षी गणेशोत्सवाला थीम काय ठेवावी यावर सगळ्यांनी विचार केला तर आपल्या कृषी थीम ही ठेवावी. मग कृषीमध्ये काय दाखवता येईल, तर आरास दाखवायची तर लोकांना आपलेच प्रतिबिंब त्यात दिसलं पाहिजे. तर म्हणून आम्ही भात शेती हा विषय निवडला. भात शेती म्हटलं की आमच्याकडे पावसाळ्यात भात भाताशिवाय दुसरं पीकच येत नाही, म्हणून भात शेती दाखवण्याचा आम्ही मानस धरला. आणि भात शेती दाखवताना त्यातले पारंपरिक भात शेती ज्या पद्धतीने होती त्याचा देखावा तयार आर्टिस्ट लोकांकडून आम्ही तयार करून घेतला. आणि तो या वेळच्या गणेशोत्सवाची खासियत ही आहे की भातामागची गाथा, ही गाथा आम्ही सर्व भाविकांपुढे ठेवलेली आहे. आता फक्त आरास बघून तो क्षणिक आनंद न ठेवण्यासाठी आम्ही पुढं असं ठरवलं की या भातापासून वेगवेगळ्या रेसिपीज महिलांना शिकता याव्या आणि तसेच महिला बचत गटांना याचा फायदा व्हावा यासाठी आम्ही कुकिंग वर्कशॉप ठेवण्याचं ठरवलं. तर या कुकिंग वर्कशॉपला बोलवायचं कोणाला हा प्रश्न होता. मग त्यात सर्वांच्याच आवडत्या मराठी शेफ म्हणजे यूट्यूबवरती सर्च केलं मराठी कुकिंग तर आपल्याला पहिल्यांदी नाव येतं मधुराज रेसिपी. मग दीड ते दोन महिन्यापूर्वी प्रॉपर ईमेल करून आम्ही मधुरा मॅडम यांना अप्रोच केलं. त्यांना आमची कल्पना आवडली, एक युनिक कन्सेप्ट त्यांना पण वाटली की असं स्पेसिफिक ग्रामीण भागात त्यांचा पहिलाच शो आहे, तर त्यामध्ये की ग्रामीण महिलांना तसेच महिला बचत गटांना त्यांना भातापासून रेसिपी शिकवायला आवडेल असं त्यांनी पण सांगितलं. दोन्हीकडून होकार आल्यानंतर वेगवेगळे आम्हाला एक एन जी ओ पण हेल्प करते, रवींद्र रवींद्र एनर्जी एम्प्लॉय बेळगावची जी एन जी ओ आहे त्यांनी पुढाकार घेतला. तसेच गावातले आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी सुद्धा हेल्प केली आणि तसेच स्पॉन्सर्स वगैरे यांच्या सर्वांच्या आणि आमच्या टीम मेंबर्स यांच्या सर्वांच्या मेहनतीने आम्ही मधुराज रेसिपी हे वर्कशॉप अरेंज करत आहोत दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. या कार्यशाळेला जोड म्हणून एक स्पर्धा पण ठेवलेली आहे, ती म्हणजे की तांदूळापासून रेसिपी बनवायची. म्हणजे यात असं आहे की मेन घटक तांदूळ असेल आणि त्यापासून ग्रामीण भागातील महिला तसेच महिला बचत गट यांनी यामध्ये पार्टिसिपेट करून त्यांच्या रेसिपीज इकडे आणायच्या आहेत आणि त्यातून नंबर्स काढले जातील आणि त्यात त्यांचे पारितोषिक मधुराज रेसिपी यांच्या हस्ते देण्यात येईल. तसेच मधुराज रेसिपी यांच्याकडूनही आकर्षक बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत.
खूपच सुंदर. मित्र बघा, फाउंडेशन कसं असावं, मित्रमंडळ कसं असावं, नुसतं दिखाव्यापुरतं नाही. कारण पाठीमागच्या वर्षी आपण दाखवण्याचा प्रयत्न केला, अकोले तालुक्यातील जे काही पर्यटन आहे ते पर्यटन त्यांनी जोपासण्याचं काम केलं आणि ते पर्यटन प्रत्येक स्थळ त्यांनी त्या ठिकाणी चित्रित करण्याचं काम केलं. मित्र, प्रिंट करणं हे सोपं आहे, परंतु ते प्रत्यक्ष कलाकृतीत बनवणं अवघड आहे. आता आज आपण बघताय की जी काही आदिवासी समाजाची संस्कृती आहे, मग ती बैलगाडी असेल, त्याबरोबर भात लावणी असेल, मळणी असेल, तो जे काही पोशाख करतात ते बनवलंय सर्व, हे सोपं नाही मित्रांनो. आणि नुसता हा दिखावा नाही, परंतु या दिखाव्याबरोबर त्या लोकांची प्रमुख शेती जर म्हणलं गेलं तर, व्यवसाय म्हणलं तर भात शेती आहे. फक्त पावसाळ्यावर त्यांना भात या ठिकाणी पिकतो आणि बाराही महिने त्या लोकांसाठी हे उपजीविकेचं साधन म्हणलं आहे. म्हणूनच राजदीपचा राजा गणेशोत्सव मंडळ तथा या फाउंडेशननी त्या लोकांकरता रेसिपी किंवा त्याच्यातून वेगवेगळे पदार्थ कसे बनवले जातील हे आपल्या लोकांना त्याचा कसा फायदा होईल म्हणूनच एक नावाजलेली मधुरा रेसिपी खरं तर त्यांना त्यांनी आमंत्रित केले. सुंदर असा उपक्रम आहे. सर, उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन किती वाजता सुरू होणार आहे, कशी सांगता येणार आहे, काय सांगाल?
तर अ, मधुराज रेसिपी या अ, स्पर्धेमध्ये जो कुकिंग वर्कशॉप आहे आणि स्पर्धा आहे, तर स्पर्धामध्ये अ, ज्या महिला भाग भाग घेणार आहेत किंवा महिला बचत गट भाग घेणार आहेत त्यांनी शार्प एक वाजता इथे त्यांची पाककृती घेऊन इथे अ, हजर व्हायचे आहेत आणि त्यांचे अ, पहिल्यांदा रेसिपीज वगैरे जे पाककृती ती प्रॉपर अरेंज केली जाईल आणि ज्या अ, महिलांना फक्त कार्यशाळा अटेंड करायची आहे त्यांनी पावणे दोनपर्यंत अ, या कार्यक्रमाला हजर राहायचं आहे. कार्यशाळा अ, दोन ते चार अ, वाजेपर्यंत चालेल कुकिंग वर्कशॉप. त्यानंतर अ, स्पर्धेमध्ये ज्या महिलांनी पार्टिसिपेट केल्या आहे त्यातून अ, त्याचा निकाल जाहीर केला जाईल आणि अ, त्यानंतर सत्कार समारंभ म्हणजे ज्यांनी स्पर्धकांनी भाग घेतले त्यांना सर्टिफिकेट्स आणि तसेच अ, जे विनर्स आहेत त्यांना ट्रॉफीज आणि अ, आकर्षक बक्षीस अ, मधुराज रेसिपी यांच्या हस्ते अ, प्रदान केले जाते.
नक्कीच बाहेरून महिला येणार आहे, प्रेक्षक वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये राहणार आहे. म्हणजे एक वाजता इथे यायचं आहे तर नक्की त्यांना आदिवासी समाज आहे, दोन तास दोन तास येण्यासाठी जातो. कार्यक्रम संपल्यानंतर काही भोजनाची काही व्यवस्था वगैरे झाली?
कार्यक्रम अ, समाप्त झाल्यानंतर इथे खास आम्ही थीम रिलेटेडच म्हणजे अ, मसाले भात ठेवला आहे आणि सोबतच अ, गोड शिरा अ, हे असं स्नेहभोजन अ, ठेवलेलं आहे.
नक्कीच, म्हणजे जरी या कार्यक्रमाला तुम्ही आलात, स्नेहभोजन सुद्धा या ठिकाणी सुंदर ठेवलेलं आहे. मसाला भात म्हणजे भातावरच, म्हणजे बघा कशी थीम आहे ही, हे विचार डोक्यामध्ये येणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे सर्व करीत असताना मंडळ जरी जर काम करताय, परंतु या ठिकाणी हे सर्वसाठी खर्च लागतो. मधुरा रेसिपी ते या आयोजिका या ठिकाणी येणार आहे, परंतु राजदीप फाउंडेशन आणि Ravindra energy employees welfare trust Bangalore N G O, जी काही एन जी ओ आहे ती एन जी ओ या मंडळाला सपोर्ट करते आणि त्याचे जे काही प्रायोजक आहे किडजी अकोले आहे, लक्ष्मी मेडिकल आहे, त्याचबरोबर अ, लक्ष्मी नारायण स्टील अँड फर्निचर आहे, कृष्णा डेकोरेशन आणि इव्हेंट डेकोरेशन आहे, त्याबरोबर स्वप्न रंग आर्ट्स या ठिकाणी आहे, अ, त्याचबरोबर कॅम्प फार्मा आहे, अ, लालतारा मेडिकल आहे आणि या ठिकाणी जगदंबा फूड प्रॉडक्ट.
कॅम्प फार्मा.
म्हणजे ह्या सर्वांनी खरं तर या कार्यक्रमाला प्रायोजित केलं आहे आणि या सर्वांच्या मनापासून आभार मानले गेले पाहिजे की असा उपक्रम जो काही ठेवला जातोय, हे जे काही राजदीप फाउंडेशन आहे हे तुम्ही सर्व खरं तर त्याचे सगळे आयोजक आहेत. तुमच्या सर्वांच्या मदतीने, साथीने, आर्थिक योगदानातून हा कार्यक्रम करतोय. निश्चित यातून ज्या काही महिलांना योगदान मिळणार आहे, प्लॅटफॉर्म मिळणार आहे, यासाठी तुम्ही सर्व लोक मनापासून राजयोग सुद्धा आपले मनापासून आभारी आहे. कारण तुमच्यासारखे लोक जर समाजामध्ये आले तर तुमच्यासारख्या लोकांकडे जे दायित्व आहे ते इतरांना पण मिळावं, लोकांना तुमच्यातून काहीतरी अनुभूती मिळावी. म्हणूनच मित्रांनो, उद्याचा कार्यक्रम हा सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. कारण प्रत्येक कुटुंबामध्ये संध्याकाळी काय भाजी बनवणार हा शब्द प्रत्येक नवरा आपल्या बायकोला करीत असतो. सकाळी काय भाजी बनवणार आणि प्रत्येकाला खवय्ये आहे, प्रत्येकजण खवय्ये आहे, प्रत्येकाला वेगवेगळी भाजी बनवायची वाटते, परंतु आपल्या तांदळापासून वेगवेगळ्या रेसिपी कशा बनवाव्यात याचं प्रशिक्षण उद्या खरं तर या ठिकाणी मिळणार. त्यामुळं आपण या कार्यक्रम यायला मिस करू नका. जी जवळची लोक आहेत त्यांनी नक्कीच या आणि जी लांबची लोक आहेत त्यांनी Rajyog News या यूट्यूब चॅनलवर हा सर्व प्रोग्राम हा लाईव्ह चित्रीकरण करण्यात येणार आहे. त्यामुळं आपण सुद्धा या चॅनलला आवर्जून भेट द्या. ही लिंक तुमच्यापर्यंत पोहोचेल ना पोहोचेल माहीत नाही, परंतु यूट्यूबवर जाऊन Rajyog News या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही गेला तर नक्कीच दोन वाजल्यापासून ते पाच वाजेपर्यंत हा प्रोग्राम लाईव्ह प्रक्षेपित करणार आहोत. म्हणून ज्यांना ज्यांना ज्यांच्यापर्यंत हा थीम जाईल ती नक्की त्याचा विचार करा आणि ज्यांच्यापर्यंत नाही पोहोचणार त्या थीमच्या द्वारे सुद्धा इतर लोकही त्या कार्यक्रमाचा नक्कीच आस्वाद घेतील. त्यामुळे मित्रांनो, मी पण येणार आहे, तुम्ही पण या आणि आपल्या साथीदारांना सुद्धा बोला. परंतु इथं येण्यासाठी जे काही आयोजक मंडळांनी हे निर्णय घेतलेला आहे, एक बारकोड जो आहे तो आपण खाली चित्रीकरणमध्ये दाखवला आहे. यो बारकोड तुम्ही व्हिडिओ वाटल्यास तो पॉज करा, त्या बारकोडवर क्लिक करा आणि आपलं नाव आजच रजिस्ट्रेशन करा. म्हणजे आयोजकांना सुद्धा तुमची गैरसोय होणार नाही याची सुद्धा ते काळजी घेत आहे. म्हणूनच आपल्या सर्वांसाठी जो काही उपक्रम ठेवला आहे त्या उपक्रमाचा आपण निश्चित भाग घ्या. आणि पुन्हा एकदा राजदीपचा राजा किंवा राजदीप फाउंडेशनसाठी खरंच आपण शुभेच्छा देऊया आणि उद्याचा कार्यक्रम सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने पार पडेल यासाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा देऊया. मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.